हिंदू मुस्लिम समाजाचे ऐक्य घडवणारे तालुक्याचे ग्रामदैवत श्री संत शेख महंमद महाराज यांच्या यात्रा उत्सवानिमित्त आमलकी एकादशी या दिवशी श्रीगोंदा शहरामध्ये भव्य दिव्य यात्रा भरत असते. देशभरामधनं भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. यावेळी अनेक कार्यक्रमांची इथे रेलचेल असते. हिंदू मुस्लिम समाजाचे ऐक्य घडवणारे तालुक्याचे ग्रामदैवत श्री संत शेख महंमद महाराज यांच्या यात्रा उत्सवानिमित्त आमलकी एकादशी या दिवशी श्रीगोंदा शहरामध्ये भव्य दिव्य यात्रा भरत असते. या यात्रेला महाराष्ट्रामधनच नव्हे तर संपूर्ण देशभरामधनं भाविक भक्त येत असतात. इथे दर्शनासाठी रात्री उशिरापर्यंत भाविकांच्या रांगा लागलेल्या असतात. महाराजांचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक भक्तांनी इथे मोठी गर्दी केली होती. यावेळी भाविकांनी संत शेख महंमद महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. यानिमित्त संत शेख महंमद महाराज पटांगणामध्ये कुस्त्यांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. यावेळी या दिग्गज पैलवानांनी इथे हजेरी लावलेली असते. रात्री दहा वाजता उत्तर पूजेनंतर कार्यक्रमाची सांगता होते.
मी या यात्रा कमिटीचा सदस्य, माझं नाव राधेश्याम चंदूलाल काला सोनार. या ठिकाणी मी बरेच वर्षापासून चाळीस वर्षापासून काम करतोय.
वागसकर श्रीफळ सन्मान होतोय.
सुरू झाला हा सप्ताह सुरू झाला. चौदा तारखेला काला कीर्तन झालं. काल्याचं कीर्तन ज्येष्ठ स समाज समाज कीर्तनकार प्रबोधनकार म्हणून रामरावजी ढोक महाराज या यांचं कीर्तन झालेलं आहे.
संदीपजी दासोटे करणार आहोत.
त्याचप्रमाणे काल परवा पंधरा तारखेला रात्री जागर झाला. पंधरा तारखेला रात्रीच्याला स चंदन चंदन चढवण्याचा कार्यक्रम झाला.
श्री बबनशेठ कोथिंबरे यांनी पाचशे एक रुपये देणगी दिली.
या कार्यक्रमात बरेच मंडळी हजर होती व आज सोळा तारखेला मुख्य यात्रेचा दिवस आहे.
यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत. या ठिकाणी शिंदे सर देवदर्शनासाठी उपस्थित झाले, त्यांचंही यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
या ठिकाणी गावातील सर्व लोक, शेजारचे, बाजारचे, पंचक्रोशीतले, जिल्ह्या बदलून लोक या याच्या दर्शनाला येतात आणि या ठिकाणी स्वतःची मनोकामना पूर्ण करून घेतात. या हा देव सगळ्यांची मनोकामना पूर्ण करतो असं आहे.
या ठिकाणी
आजच्याला यात्रेचा मुख्य दिवस आहे आणि उद्या हगामा होणार.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचे यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
नियमाप्रमाणे हगामा होईल. हगामामध्ये या हगाम्यामध्ये वजनावर का हगाम कुस्त्या केल्या जातील, त्यामुळं बरेच पैलवान येतात आणि आपले आपलं कौशल्य दाखवतात आणि त्यांना योग्यप्रमाणे विदाई दिली जाते.
मेजर बदादे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक शिंदे सर यांनी पाचशे एक रुपये देणगी दिली, त्यांचंही यात्रा कमिटीच्या
असं असं मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होतो. तरी या ठिकाणी सर्व लोकांनी सहकार्य केलं. ग्रामसेवक व पंचायतीचे सर्व कर कर्मचारी या सर्वांनी या सर्वांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे.
दादासाहेब हिरडे यांचंही यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.